नमस्कार, आज आपण हाय प्रोटीन नाश्ता बनवणार आहोत. चवीसोबत आरोग्यासाठीही हा नाश्ता बेस्ट आहे. आज आपण paneerparatha बनवणार आहोत. पनीर सगळ्यांनाच खूप आवडतं. paneerparatha खाल्ल्याने तुम्हाला चव आणि आरोग्य असा दोन्ही दुप्पट असा डोस मिळणार आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला हा paneerparatha बनवण्यासाठीची जी कणिक आहे ती मळून घेऊया. एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालून घेतलं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचा ओवा असा हातावरती चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घालायची आहे. चिली फ्लेक्स असतील तर चिली फ्लेक्स घाला, नाहीतर एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक ते दोन चमचे तेल घालून घ्यायचं. हे सगळे कोरडे पदार्थ आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो त्या पद्धतीची आपल्याला इथे घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त घट्टही नाही किंवा खूप जास्त पातळही करायची नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीची मी इथे पराठ्यांसाठीची कणिक मळून घेतली. यावरती आपण झाकण ठेवून घेऊया आणि एक दहा मिनिट चांगले भिजून देऊया. स्टफिंगसाठी मी इथे दोनशे ग्रॅम पनीर असं किसून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. आवडत असेल तर थोडेसे मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. लहान मुलं जर खाणार असतील तर मिरचीचे तुकडे घालू नका. आता यामध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे पदार्थ अगदी हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचे आहेत. तिखट मीठ सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे बघा, अगदी हलक्या हाताने हे सगळे पदार्थ असे मी एकत्र करून घेतले. तर पनीर पराठ्यासाठी जे स्टफिंग लागतं ते आपलं स्टफिंग इथे तयार झालेलं आहे. कणिकसुद्धा चांगली भिजली गेलेली आहे. आता याचे आपण छोटे छोटे दोन गोळे करून घेऊया. कणिक व्यवस्थित अशी मी हाताने मऊ करून घेतलेली आहे. कणिक जेवढी छान मऊ करून घेऊ तेवढा आपला पराठा छान मऊसूत होणार आहे. आता पराठा तयार करण्यासाठी या कणकेचे मी असे दोन छोटे गोळे तयार करून घेतले. याच पद्धतीने बाकीच्या पिठाचे सुद्धा आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी एक पराठा करून दाखवणार आहे. त्यासाठी या गोळ्यांना आपण थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि दोन्ही गोळ्याचे अशा दोन चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने अगदी पातळ छान अशी मी इथे एक चपाती लाटून घेतली. याच पद्धतीने दुसऱ्या गोळ्याचीही मी चपाती लाटून घेतलेली आहे.
तर एका चपातीवरती हे जे आपण पनीरचं स्टफिंग तयार करून घेतलं ते सगळं असं छान पसरवून घ्यायचं आहे अगदी कडेपर्यंत. यानंतर यावरती मी चीज किसून घातलेलं आहे. चीज किसून झाल्यानंतर आता यावरती आपण जी दुसरी चपाती लाटून घेतलेली आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हे बघा, आणि दोन्ही आपल्याला या चपात्या घेऊन याच्या कडा अशा व्यवस्थित बोटाने दाबून घ्यायच्या आहेत. हे बघा, अगदी छान बंद केलेलं आहे. हे सारण अगदी छान कडेपर्यंत पसरवून घेतलं तर अशा पद्धतीने हा पराठा आपण बोटाने दाबून बंद करून घेतलेला आहे. आता हा पराठा आपण तव्यावरती घालून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान असा सोनेरी रंगावरती भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी तुम्ही तेल, तूप किंवा बटर यापैकी कशाचाही वापर करू शकता. सकाळचा नाश्ता हा फार महत्त्वाचा असतो. नाश्त्यात हेल्दी पदार्थ खाण्याचा प्रयत्न केला जातो, त्यामुळे दिवसाची सुरुवात हेल्दी होण्यासाठी मदत होते. तुम्ही तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हा पराठा नक्की ट्राय करून बघा. आणि पनीर तर असंही सर्वांनाच आवडतं, त्यामुळे हा आरोग्यदायी पराठा खूपच आवडेल. तर हे बघा, अशा पद्धतीने हा पराठा दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती भाजून घेतलेला आहे. हा पराठा बनवण्यासाठी खूप जास्त साहित्य लागत नाही. सकाळच्या घाईच्या वेळेतही अगदी पटकन तयार होण्यासारखा हा नाश्ता आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सगळे पराठे करून घेऊया. हे बघा, अगदी छान हे पराठे तयार होतात. भरपूर सारं स्टफिंग भरल्यामुळे खूप मस्त असं एक पराठा खाल्ला तरीसुद्धा पोट भरेल अशा पद्धतीचे हे पराठे तयार होतात. हा पराठा तुम्ही कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आजचा हा paneer paratha तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन हेल्दी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.